नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. दीपावलीच्या सर्व समाज बांधवांना सकल धनगर समाजाच्या वतीने, धनगर समाज जागृती चॅनलच्या वतीने आपल्या सर्वांना, सर्व कुटुंबांना, तसेच आपल्या मेंढपाळ असतील, शेतकरी, कामगार, मजूर, व्यावसायिक, उद्योजक, विद्यार्थी, महिला, विद्यार्थिनी या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या समोर आम्ही एक विषय घेऊन आलोय आणि तो विषय आहे 25 ऑक्टोबर रोजी होऊ घातलेल्या हडपसर महाविजय उत्सव दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाबाबत आपल्याला सविस्तर माहिती देणे हा हेतू आहे. या दिवाळीमध्येच जो महापराक्रम आपल्या महाराजांनी, चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकरांनी या हडपसर वानवडी या भागामध्ये गाजवला होता, त्या शौर्याचं स्मरण करण्यासाठी, त्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करतो आहोत, प्रस्तावित आहे. या कार्यक्रमाविषयी माहिती देणं, या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांमध्ये महाराजा यशवंतराव होळकरांच्या या शौर्यशाली इतिहासाचा वारसा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवणं, आपला स्वाभिमान जागृत करणं, आपलं अस्तित्व निर्माण करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आपल्या सर्वांना इतिहास माहित आहे. या पुण्याच्या आजूबाजूला होळकरशाहीच्या गौरवशाली इतिहासाचे अनेक ठसे आहेत, अनेक पावलं आहेत. आणि मग महाराजा यशवंतराव होळकरांनी ज्या हडपसर या ठिकाणी 10,000 लोकांची शिर कापली होती, आपल्या तलवारीच्या बळावरती, आपल्या शौर्याच्या बळावरती, आपल्या नेतृत्वाखाली शिंदे आणि पेशवे यांना पराभूत केलं होतं. ते काय केलं होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. इंदोरवरून आपल्याला सर्वांना कल्पना आहे की महाराजा यशवंतराव होळकर हे आपल्या बंधूंना सोडवण्यासाठी, विठोजीराव होळकर जे आहेत यांना सोडवण्यासाठी पुण्याकडे मार्गक्रमण करत असताना कपटी क्रूर शिंदे आणि पेशव्यांनी विठोजीराव होळकरांना या ठिकाणी शनिवार वाड्याच्या पटांगणामध्ये हत्तीच्या पायदळी दिलं, छिन्न विछिन्न करून अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या केली. आणि या हत्येचा बदला घेण्यासाठी, जाब विचारण्यासाठी महाराजा यशवंतराव होळकर या पुण्याच्या दिशेने आले होते. अनेक ठिकाणं जिंकत जिंकत आपलं शौर्य गाजवत आपल्या तलवारीच्या बळावरती फौज फाट्यासह आले.
या पर्वतीच्या टेकडीवरती बसून दौलतराव शिंदे दुसरा बाजीराव पेशव्यानं त्या ठिकाणी 25,000ची फौज या वानवडी हडपसर भागामध्ये, मुंढवा भागामध्ये त्यांच्या विरोधात उभी केली. लक्षात ठेवा, महाराजा यशवंतराव होळकर फार तत्वांना मानणारे होते, विचारांना मानणारे होते. त्यांनी आपल्या सर्व सैन्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत आपल्यावरती 25 गोळे टाकले जात नाहीत तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला करायचा नाही, कुठल्याही प्रकारचा वार करायचा नाही. स्वतः महाराजा यशवंतराव होळकर त्या सैन्याचं नेतृत्व, कमी सैन्य होतं आणि इकडे दोघांनी मिळून फार मोठं या कुटील लोकांनी सैन्य उभं केलं होतं. महाराजा यशवंतराव होळकरांचा संदेश, आदेश त्या सैन्यांनी पाळला. ज्यावेळी दौलतराव शिंदे दुसरा बाजीराव याच्या सैन्यानं 25 गोळे टाकले होळकरांच्या सैन्यांवरती, त्यावेळी मात्र बेभान होऊन महाराजा यशवंतराव होळकर त्या ठिकाणी लढले. सकाळी 9:30ला सुरुवात झालेलं हे जे युद्ध आहे दुपारपर्यंत फडशा पाडून टाकला. 10,000 पेक्षा जास्त सैन्य कापून टाकलं. दुसरा बाजीराव त्या ठिकाणी पळून गेला, तो वसईला गेला, सिंहगड मार्गे थेट वसईला गेला आणि वसईला जाऊन त्याने इंग्रजांसोबत तह केला. आपल्याला माहित आहे इंग्रज आले ते पेशव्यांमुळेच आणि दौलतराव शिंदे यांच्या या कुटील कारस्थानामुळे खरं तर सगळ्यांनी पावलं पसरली, पाय पसरले, हे सर्वश्रुत आहे. एवढा स्वतः नेतृत्व करणारा हा राजा, महापराक्रमी महाराजा, याचा एवढा मोठा शौर्याचा वारसा आहे, इतिहास आहे प्रचंड मोठा, आपल्या सगळ्यांना माहित आहे. इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी देशभरातील सगळ्या संस्थांना, राजांना निमंत्रित करणारा, सांगणारा, धोका ओळखून देणारा हा महाराजा जाणीवपूर्वक इतिहासाने याला दुर्लक्षित ठेवलेला आहे, अन्याय केलेला आहे. तो अन्याय दुसऱ्याने केला, पण आम्ही तो अन्याय सहन का करतोय? आम्हाला आमच्या या इतिहासाची पानं शोधावी लागतील आणि इतिहासाच्या पानामध्ये दडलेला इतिहास जो आहे, जो आम्हाला प्रेरणा देईल, जो आम्हाला आमच्यातलं स्फुल्लिंग जागृत करायला मदत करेल आणि इतिहास जो आहे वर्तमान काळामध्ये लढण्याची ताकद, जिद्द, प्रेरणा आम्हाला सगळ्याला देईल. या उद्देशानेच आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रमाची रचना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून धनगर बांधवांनो, या 25 ऑक्टोबर रोजी ही लढाई झाली होती या हडपसरच्या ठिकाणी. इथे हाडं पसरली म्हणून हडपसर नाव पडलं. मुंडके छाटले गेले, 10-15 हजार मुंडके त्या ठिकाणी खच लागला होता म्हणून मुंढवा नाव पडलं, कोंढवा नाव पडलं. कोंडून ठेवली होती अक्षरशः, सगळी पळापळ झाली होती. शत्रू सैन्य जे आहे ते सगळे घोडे असतील, रणगाडे असतील, सगळं सोडून पसार झालं होतं. एवढं कौर्य जे आहे बघा महाराजा यशवंतराव होळकरांच्या, कारण की ते स्वतः फ्रंटला होते आणि हे दोघ जण पर्वतीवरनं लढाईची मजा बघत होते. नेता कसा असावा, कर्तृत्व कसं असावं आणि ते कर्तृत्व कुणाकडे बघून आम्ही शिकावं, यासाठी महाराजा यशवंतराव होळकरांना वेळोवेळी आपण स्मरण केलं पाहिजे. कारण की तो लढाऊ नेता जो आहे, महानेता, महानायक, या देशाचा राष्ट्रपुरुष, आपल्या तुमच्या आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्त्रोत, ज्याच्याकडनं आम्हाला प्रचंड शिकायला भेटेल, ज्याच्याकडनं आमच्या समाजाला घडवण्यासाठीची रणनीती आम्हाला आखता येईल, आमचे कार्यकर्ते तयार करता येतील. आणि म्हणून या महानायकाचं आपल्याला स्मरण करणं गरजेचं आहे, त्यांच्या शौर्याचं आम्हाला स्मरण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हडपसर ज्या ठिकाणी ही लढाई झाली, ज्या ठिकाणी हे शौर्य गाजवलं महापराक्रमी आमच्या महाराजानं, त्या ठिकाणी हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. ही परंपरा आपल्याला सुरू करायची आहे. त्या मातीमध्ये जिथं आमच्या या वीरांनी रक्त सांडलं, शौर्य गाजवलं, अभिमान वाटावा असं कार्य करून गेलेलं आहे, त्या मातीला आम्हाला स्मरण करायचंय, नतमस्तक व्हायचंय आणि तिथनं चिमूटभर माती आम्हाला आमच्या घरामध्ये घेऊन जायची, जी आम्हाला सतत लढण्याची, आजच्या या लोकशाही व्यवस्थेमध्ये लढण्याची प्रेरणा देईल, जिंकण्याची आम्हाला त्या ठिकाणी कल्पना देईल, संकल्पना देईल. आणि म्हणून हा आपण हडपसर महाविजय उत्सव दिन साजरा करण्याचं प्रस्तावित आहे. बांधवांनो, ही संकल्पना याच्यामध्ये अशा स्वरूपाची आहे की आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आहे आमचा इतिहासाचं आम्हाला पुन्हा पठण करावं लागणार आहे, वाचन करावं लागणार आहे, लिखाण करावं लागणार आहे. त्याच्यासोबतच या गौरवशाली इतिहासाला आम्हाला मांडणी देखील करावी लागणार आहे. कारण की आमच्याकडे इतिहासकार नाहीत, आमच्याकडे लिहिणारे नाहीत, आमच्याकडे वक्ते नाहीत, प्रबोधनकार नाहीत. म्हणून आपल्याला ही तयार करायचे, मनुष्यबळ आम्हाला तयार करायचे. या महाराष्ट्रातल्या सकल धनगर समाज बांधवांच्या मध्ये आपल्याला हे सगळी व्यवस्था उभी करायची, व्यवस्था निर्माण करायची आहे. आणि त्याचंच पाऊल म्हणून हडपसरच्या माध्यमातून 25 ऑक्टोबर पासून एक परंपरा नवी सुरू करतोय आपण. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी यायचंय, त्याचं सविस्तर माहिती मार्गदर्शन दिलंच जाईल. मी कार्यक्रमाची रूपरेषा सांगेलच. तत्पूर्वी मी गणेशजी आणि यशपालला विनंती करेल, त्यांची या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जी भूमिका आहे, जी मतं आहेत ते त्यांनी मांडावीत. मी कार्यक्रमाबाबत सविस्तर आपल्याला थोडक्यात एक प्रारूप जे आहे ते देखील मांडणी करेल.
ही जी लढाई झाली, जय मल्हार, समस्त समाज बांधवांना जय मल्हार. त्याचप्रमाणे यशपालजी तसेच विजयजींना देखील माझा जय मल्हार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथे थोडे 2-3 मुद्देच मांडतोय आणि 2-3च मुद्दे अशासाठी मांडतोय की ते खूप महत्वाचे आहेत. जवळजवळ सगळ्या मुद्द्यांना विजयजींनी स्पर्श केलेला आहे. या लढाईला इतिहासामध्ये बॅटल ऑफ पुणा असं म्हटलं जातं. हे युद्ध दुसरा बाजीराव तसेच दौलतराव सिंधिया यांची संयुक्त फौज आणि आपले महाराजा यशवंतराव होळकर यांच्यामध्ये झालं. आणि विजयजींनी सांगितल्याप्रमाणे यशवंतराव होळकर हे युद्धाचं नेतृत्व करत होते. यशवंतरावांनी युद्धामध्ये सगळ्या सैनिकांच्या सोबत सैनिक म्हणून लढणं पसंत केलं होतं. आणि त्याच वेळी दौलतराव सिंधिया आणि दुसरा बाजीराव पेशवा हे पर्वतीहून दुर्बिणीतून युद्धाचा नजारा बघणार होते, असं त्यांचं प्लॅनिंग होतं.
आणि या युद्धामध्ये ज्याप्रमाणे यशवंतरावांनी आपला पराक्रम दाखवला आणि या युद्धामध्ये त्यांनी स्वतःहून नेतृत्व करून या युद्धामध्ये पेशव्यांची दाणादाण उडवली आणि त्यामुळे पुण्यामधील काही ठिकाणांची नावं बदलली गेली, काही ठिकाणांना नावं प्रस्तावित करण्यात आली. ही नावं म्हणजे हडपसर, मुंढवा आणि कोंढवा ही गावं तर आहेतच आहेत, पण यामुळे इतिहासातलं एक खूप मोठं नाव मिळालं आणि ते मोठं नाव म्हणजे दुसऱ्या बाजीराव पेशव्याला पळपुटा बाजीराव हे नाव जे आहे हे नाव याच युद्धामुळे मिळालं, हे देखील मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. तसेच या युद्धामुळे आपल्या भारताच्या इतिहासामध्ये खूप मोठी, सगळ्यात एक खूप मोठी घडामोड होती, कारण या युद्धामध्ये पेशव्यांना की ज्यांचं पूर्ण हिंदुस्थानामध्ये वर्चस्व होतं, हिंदुस्थानाचा सगळा कारभार हा पेशवे बघत होते, अशा पेशव्यांचा पुण्यामध्ये त्यांच्याच राजधानीमध्ये महाराजा यशवंतराव होळकरांनी पराभव केला आणि हा पराभव अत्यंत मोठा आणि इतिहासाला कलाटणी देणारा असा होता. तर या निमित्तानं इतिहासातली ही पानं मी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे आता आपल्याला पुढे यातून काय करायचं आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्याला आपल्यासाठी हडपसर हे एक तीर्थक्षेत्र आहे असं मी या ठिकाणी म्हणतो, कारण या हडपसरच्या पवित्र भूमीमध्ये यशवंतरावांनी पेशव्यांना पराभूत केलं आणि यशवंतरावांचं जे चक्रवर्ती बनण्याचं जे काही गोष्ट आहे, ज्या गोष्टीची सुरुवात या लढाईपासून झाली असं मी या ठिकाणी म्हणतो. त्याचप्रमाणे यशवंतरावांची जी काही आपल्या देशाच्या बद्दलची जी काही त्यांनी केलेले देशाच्या स्वातंत्र्यासाठी केलेले जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांमधील हा सगळ्यात महत्वाचा टप्पा होता असं मी या ठिकाणी म्हणतो. तसेच या ठिकाणाहून आपल्याला काय घ्यायचंय तर या पवित्र भूमीमधून आपण हडपसरच्या पवित्र मातीला वंदन करूयात आणि यशवंतरावांच्या पराक्रमाचं, त्यांच्या शौर्याचं आपण या ठिकाणाहून आपण यातनं एक खूप मोठी प्रेरणा घेणार आहोत आणि त्यांनी त्यावेळच्या राजकारणामध्ये जे काही कमावलं त्याच गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपल्याला हासिल करायच्या आहेत, आपल्याला या गोष्टी मिळवायच्या आहेत, हे या ठिकाणी मी सांगतो. विजयराव.
बांधवांनो, आता यशपालला देखील आपल्याला काहीतरी सांगायचंय. तत्पूर्वी एक विनंती आहे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा या ठिकाणी या कार्यक्रमाला शेअर करा, जेणेकरून या दिवाळीमध्ये हा कार्यक्रम आपल्याला घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. बांधवांनो, आज आपण जे दिवाळी गोड म्हणून खातोय त्या काळामध्ये लक्षात ठेवा, दिवाळीचाच दिवस होता. 25 ऑक्टोबर 1802 या दिवशी दिवाळीच होती आणि या दिवशी माझ्या राजाला लढावं लागलं आपल्या भावाला वाचवण्यासाठी, लढावं लागलं आपल्या माणसांसाठी, लढावं लागलं स्वाभिमानासाठी. या नीच प्रवृत्तींच्या विरोधामध्ये गणेशजींनी ज्यांची नावं घेतली, एकटेच नव्हते, पेशवे होते आणि शिंदे होते. या दोघांनीही ज्या क्रूर पद्धतीनं शनिवार वाड्याच्या समोर विठोजीरावांची हत्या केली, 3 दिवस 4 दिवस शरीर तिथं पशु पक्षाने खावं आणि जर बसावी म्हणून त्या ठिकाणी लटकून ठेवलं, त्या हत्तीच्या पायदळी दिलं, छिन्न विछिन्न करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. बांधवांनो, ध्यानात ठेवा की किती वाईट गोष्ट आहे की आपल्या भावाच्यासाठी संघर्षासाठी, आपल्या समाज बांधवाच्या संघर्षासाठी या मैदानामध्ये आपला महाराजा उतरलेला आहे आणि त्यांनी स्वतः सगळ्याचं नेतृत्व करत पुढे राहून हा सगळा पहिला वार जो कोणी करेल तो माझ्यावरती करेल. बघा, म्हणजे किती मोठं धारिष्ट आहे, किती मोठी ताकद आहे, किती मोठा विचार आहे. बांधवांनो, एवढी मोठी प्रेरणा, जो महाराजा इंग्रजांच्या विरुद्ध 18 लढाया, 18 युद्ध जिंकलेला आहे. महाराज चक्रवर्ती का म्हटलं जातं? कोणी पराभूत करू शकलं नाही त्यांना. नेपोलियन बोनापार्टला ज्यांनी पराभूत केलं त्या इंग्रज अधिकाऱ्याला देखील धूळ चारायचं काम भरतपूरच्या लढाईमध्ये महाराजा यशवंतराव होळकरांनी केलं. त्याचं नाव वेलस्ली. त्या इंग्रज सरकारला धोरण बदलावी लागली, समझोता करावा लागला होळकर घराण्यासोबत. का की महाराजा यशवंतराव होळकरांच्या त्या कर्तबगारीमुळं, त्या लढाऊ बाण्यामुळं. आणि म्हणून बांधवांनो, हा लढाऊ बाणा तुमच्या माझ्या रक्तामध्ये आला पाहिजे, तो स्वाभिमान तुमच्या माझ्यामध्ये आला पाहिजे आणि तो इतिहास घडवण्यासाठी आपण पुन्हा सिद्ध झालं पाहिजे, सज्ज झालं पाहिजे. हा वारसा आपल्याला मिळाला आहे, तो वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आमचा इतिहास कोणी लिहिणार नसेल तर आम्हाला लिहावा लागेल, बोलावं लागेल, वाचायला लागेल, वक्ते प्रवक्ते तयार करावं लागतील, मनुष्यबळ तयार करावं लागेल. हे सातत्याने सांगण्यामागची भूमिका ही आहे. नेतृत्वाची फळी तयार करावी लागेल, हे मांडणारे, बोलणारे, लिहिणारे. आणि या पद्धतीनं जी परंपरा सुरू करतोय आपण, ही शौर्याची परंपरा घराघरामध्ये शौर्य आपल्याला पोहोचवायचे, जेणेकरून आपल्याला यशवंतराव घडवायचे, महाराजा यशवंतराव घडवायचेत आपल्याला घराघरामध्ये. बांधवांनो, ती आहे आपल्यामध्ये, ते रक्त आहे, धमन्यामध्ये सळसळतं. पण आमच्या या महापुरुषांपासून आम्ही प्रेरणा घेऊन बऱ्याच गोष्टी विसरून गेलोय, शिकलो नाही आणि त्याच्यामुळे याचा गैरफायदा बाकीच्यांना घेतलाय. आणि म्हणून या कार्यक्रमाबद्दल यशपालला देखील मी विनंती करेल की त्यानं देखील काय मत मांडावं आणि मग मी रूपरेषा थोडक्यामध्ये आपल्या समोर ठेवेन.
सर्व बांधवांना जय मल्हार. माझा आवाज येतोय का सर?
येस, थोडासा आवाज खराब येऊ शकतो, कारण की आज दिवाळी सण असल्यामुळं सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छाही. आज आपण हा जो आपल्या महापुरुषाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, या महापुरुषाचा कार्यक्रम ठेवण्यापाठीमागचं एक कारण म्हणजे तुम्हाला एक सांगतो. 25 ऑक्टोबरला महाराजा यशवंतराव होळकर यांनी जो महापराक्रम केला हडपसरमध्ये, कोंढव्यामध्ये, मुंडव्यामध्ये जी नावं बदलली, मुंडव्याला काय केलं, मुंडकं कापलं, हडपसरला काय केले, हडप पसरली, कोंढव्याला काय केलं, कोंडून टाकलं. आता विजय सरांनी, गणेश सरांनी हे जे यशवंतराव होळकरांचा जो इतिहास आहे तो तर तुमच्या पुढे मांडलेलाच आहे, पण मला एक दोन गोष्ट या गोष्टीत नमूद कराव्या लागतात. यशवंतरावांचा जो इतिहास आहे तो इतिहास हा आपल्या इथं मांडला गेलेला नाहीये. भारताच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये हा इतिहास जो मांडला गेलेला नाहीये, त्याची जी आपल्या यशवंतराव होळकरांची जी महापराक्रम आहे त्या पराक्रमाची चर्चा आजही कुठे होते? लंडनमध्ये, लंडनच्या हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये या गोष्टीची चर्चा होते. एक गोष्ट ही आपण लक्षात घेतली पाहिजे. पण आपल्या इथल्या या नीच प्रवृत्तींनी आपला हा इतिहास दाबून ठेवलेला आहे. यशवंतराव होळकरांनी काय केलं हे विजय सरांनी आणि गणेश सरांनी तुमच्या पुढे मांडलेलं आहे. पण आपल्याला आता हीच जी रूपरेषा आहे, जो इतिहास दाबून ठेवलेला आहे तो इतिहास आपल्याला लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात मांडायचा आहे. आपल्याला मॅन पॉवर तयार करायची आहे. मॅन पॉवर तयार करून कशा प्रकारे आपल्याला इतिहास, आपल्या ज्या धमन्यांमध्ये जे होळकरशाही, आपल्या धमन्यांमध्ये जे सळसळतं रक्त आहे ते कशा प्रकारे आपण आपलं त्याला रूपरेषा दिली पाहिजे, याच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजिला आहे. 25 ऑक्टोबरला हा कार्यक्रम आपण काय म्हणून नेमतोय हे विजय सर सांगतीलच. हडपसर महाविजय उत्सव दिन आपण या कार्यक्रमाला नाव दिलेलं आहे. या हडपसरच्या पावनभूमीमध्ये ज्या आज दिवाळीचा सण इथे जोरजोरात नरक चतुर्दशी आहे आज, या नरक चतुर्दशी आज फटाके वाजतायत, त्या दिवशी या हरामखोर बाजीराव दुसऱ्या बाजीरावांनी आपल्या यशवंतराव होळकरांना काय करावं लागलं? जिथं दीपोत्सव साजरा होणार होता त्या दीपोत्सवाला 6,000 ते 10,000 लोकांच्या कत्तली कराव्या लागल्या या हरामखोर दुसऱ्या बाजीराव पेशव्यामुळं. हा जो इतिहास आहे हा नंतर इतिहास आपल्या लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही. का? कारण की ही लोक वर येतील आणि ही आपल्याला दाबून ठेवतील. हा जो इतिहास आहे त्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. आपला जो दाबून ठेवलेला इतिहास आहे तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचवायचा आहे. त्यामुळे हा आजचा कार्यक्रम आहे. विजय सर.
<clears throat> या नव्या परंपरेची आपण सुरुवात करतोय.
तर बांधवांनो, ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्य दिन साजरा केला जातो, लाखो दलित बांधव त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतात, आपले बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि तिथे जे शौर्य गाजवलेले आहे त्या सैनिकांनी त्या ठिकाणी अभिवादन करतात. बांधवांनो, आपल्यासाठी देखील हडपसर फार महत्वाचं आहे आणि म्हणून हडपसरला आपण आता पुढच्या काळामध्ये आपलं अस्मिता केंद्र आपल्याला निर्माण करायचंय, आपला स्वाभिमानाचं केंद्र आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायचंय. प्रस्तावित कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं मोटारसायकल रॅली काढण्याचं एक प्रस्तावित आहे. त्यानंतर साधारणपणे 11 ते 1:30 पर्यंत या भूमीला अभिवादन करून महाराजा यशवंतराव होळकरांचा गौरवशाली इतिहास असेल, त्याच्यावरती वक्ते असतील, मार्गदर्शक मार्गदर्शन करतील, त्या इतिहासाला उजाळा देतील, तिथल्या घटनाक्रमाला उजाळा देतील. शिवाय यामध्ये इतिहास आणि वर्तमान आणि भविष्य याची मांडणी आपल्याला कशा पद्धतीने करता येऊ शकते, भविष्याचं धोरण आपल्याला कसं निश्चित करता येतं, कारण की आपण या नेत्यांकडे बघितलं, या महानायकांकडे बघितलं तर त्यांचं धोरण, मुसद्देगिरी आणि त्याची अंमलबजावणी हा विषय अत्यंत महत्वाचा येतो. आणि म्हणून बांधवांनो, या भूमीला यायचंय आपल्याला, त्या भूमीच्या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमामध्ये प्रबोधन होईल, मार्गदर्शन होईल, इतिहासाला उजाळा दिला जाईल, आपले वक्ते असतील, मुख्य मार्गदर्शक असतील, मार्गदर्शक असतील, या सगळ्या संयोजनामध्ये सकल धनगर समाजाची आपली जी टीम आहे, ज्यांनी यशस्वीरित्या दुसरं धनगर अधिवेशन आयोजित केलं होतं, आपल्या सर्वांना माहित आहे, महाराष्ट्रभर सर्व माध्यमांनी ज्याची दखल घेतली, असं दर्जेदार अधिवेशन ज्यांनी या ठिकाणी संयोजन केलं, ती टीम पुन्हा हा आपला एक चांगला कार्यक्रम घेऊन येते. सोबतच 2 नोव्हेंबर रोजी रिअल इस्टेट क्षेत्रातील गुंतवणूक असेल, त्याच्यानंतर त्याच्यातली व्यवसायाची संधी असेल, परवाने याविषयी कार्यशाळा पुण्यामध्ये आपण आयोजित करतोय. कार्यक्रम बघा, समाजाला घडवण्यासाठी आम्ही ज्या कार्यक्रमांची रचना केलेली आहे, आखणी केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील करतो आहोत. बांधवांना तुम्ही साथ द्या, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, कुठल्याही प्रकारची आपली फसवणूक होणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो. 24 कॅरेट सोनं आम्ही आहोत सगळेजण आणि त्याच्यामुळे विश्वासानं तुम्ही आमच्याबरोबर चला. हा समाज सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाणारा समाज डेफिनेटली आम्ही निर्माण करू, हा आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. गेल्या 20 वर्षापासून समाजासाठी जे आम्ही तपस्या करतोय त्याचं फळ हळूहळू आपल्याला यायला लागलंय. समाजाला घडवायचं आपल्याला, समाज सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जायचा आहे. यासाठी ही जबाबदारी जी आहे तुमच्या माझ्या खांद्यावरती आहे, आजच्या पिढीच्या खांद्यावरती आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वजणांनी आम्हाला तन मन धनाने साथ द्या. प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला आम्ही हिशोब देऊ आणि आम्ही रिझल्ट दाखवू. रिझल्ट ओरिएंटेड काम करतो आहोत आम्ही आणि त्या पद्धतीची रचना संरचना करण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. तर हा कार्यक्रम जो आहे, हा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा पुढच्या काळामध्ये, पुढच्या 50 वर्षात, 100 वर्षात अशी परंपरा निर्माण करेल की या परंपरेतून, या मातीतून जो या मातीला नतमस्तक होईल, कपाळी लावेल आणि घरामध्ये ठेवेल, त्या प्रत्येक घरामध्ये या शौर्याचा वारसा तिथे निर्माण होईल. आणि उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे महाल किल्ले आपल्या पूर्वजांनी बांधले होते, आजच्या या वर्तमान काळामध्ये विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा आमचे किल्ले बांधले जातील, पुन्हा आमचे महाल बांधले जातील. आमची पुढची पिढी, आमची तरुण पिढी, आमचे नेतृत्व पुढच्या पिढीतली तयार करण्याची फॅक्टरी जी आहे ती आपल्याला निर्माण करायची. आणि ही फॅक्टरी निर्माण करण्यासाठीची माध्यम आम्ही शोधतोय. मला एकट्याला नेता व्हायचं नाही, गणेश सोनटक्क्यांना एकट्याला नेता करायचं नाही, यशपाल रायभोगेला नेता नाही करायचं, तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नेतृत्वाची फॅक्टरी निर्माण करायची आहे बांधवांनो, ज्याच्यामुळं समाजाला हरवलेलं आपलं गतवैभव प्राप्त करता येईल आणि धनगर ब्रँड जो आहे तो पुन्हा आपल्याला स्थापित करता येईल, ही या मागची भावना आहे. आणि म्हणून अभिवादन करण्यासाठी, त्या मातीला नतमस्तक होण्यासाठी, माझ्या महाराजाच्या शौर्याला त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आपण सगळ्यांनी हडपसरला यायचंय. त्याची सविस्तर रूपरेषा, कार्यक्रम पत्रिका आपल्यापर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवण्याची त्या ठिकाणी जबाबदारी पार पाडू. पण आम्ही तेवढे पुरेसे नाहीत, आम्ही एकटे काहीच करू शकत नाही. हे होतंय, हे सगळे आपल्या सगळ्यांच्या संघटन ताकदीनं होतंय. आणि म्हणून संघटन ताकदीसाठीचे पण आम्ही काही फॉर्म्युले केलेले आहेत, तो फॉर्म्युला देखील महाराष्ट्रभर जावा. 80% समाज जर संघटित झाला तर उद्याच्या काळामध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये धनगर हे पुढे असतील, सर्वांना घेऊन असतील. कोणावरती अन्याय अत्याचार करून नाही, कोणाच्या बद्दल द्वेष पसरवून नाही, कुठल्या धर्माबद्दल, कुठल्या जातीबद्दल द्वेष ते निर्माण न करता, कारण की ज्या ज्यावेळी धनगर राज्य आलं त्या त्यावेळी आपण बघितलं असेल आजची जी लोकशाही दिसती ती त्या काळापासूनची चालत आलेली लोकशाही आहे. सर्वांचं राज्य, लोककल्याणकारी राज्याचा वारसा हा आमच्या पूर्वजांनी दिलेला आहे आणि तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपल्या सगळ्याला यायलाच लागेल 25 ऑक्टोबरला. आपल्या तुमच्या माझ्या शौर्याला, तुमच्या माझ्या नेत्यानं जे कार्य केलंय त्याला अभिवादन करण्याला सहकुटुंब सहपरिवार यायलाच लागते. जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.